नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? मी समीक्षा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपली व्हिडिओमध्ये भरपूर दिवसांनी भेट होऊन राहिलेली आहे. मध्ये जवळपास दोन ते तीन महिने मी व्हिडिओ टाकलेच नाही, तर त्याच्यामागे काही प्रॉब्लेम्स होते, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकू नाही शकले. तर माझ्या यूट्यूब चॅनलचा थोडा प्रॉब्लेम झाला होता आणि तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. त्याच्यामुळे मी आता कंटिन्यू व्हिडिओ टाकेल याचा मी नक्कीच प्रयत्न करेल. आणि या संदर्भात मला कमेंटसुद्धा आल्या होत्या की ताई व्हिडिओ नाही येऊन राहिलेले आहे. ते बघून मला खूप चांगलं वाटलं. माझ्या व्हिडिओची तुम्ही वाट बघत होते, तर त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. आणि जसं मला तुम्ही आधी प्रेम दिलं माझ्या चॅनलला, तसंच कंटिन्यू आतासुद्धा द्या. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा. तर आज व्हिडिओ करायचा होता आणि व्हिडिओची सुरुवात कशी करावी कळतच नव्हता, कारण बरेच दिवस झाले होते व्हिडिओ नाही बनवले होते, एडिटिंग केली नव्हती, त्याच्यामुळे सुचत नव्हतं की तुमच्यासोबत काय शेअर करावं आणि कुठून सुरुवात करावं. तर हा व्हिडिओ आहे जवळपास एक महिन्याआधीचा. तर जुने पण भरपूर असे व्हिडिओ आहे पेंडिंग, जे तुमच्यासोबत मी अधेमध्ये शेअर करत राहील आणि आत्ताचे सुद्धा मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत राहील. तर हा व्हिडिओ एक महिना आधीचा असल्यामुळे तर हा व्हिडिओमध्ये माझी बहीण आहे. तर हा व्हिडिओ आहे आमच्या सोन्याच्या खरेदीचा. आम्ही गोल्ड शॉपिंगला आलेलो होतो, माझी बहीण आणि मी. तर जेव्हा मी सोन्याच्या खरेदीला आलो तेव्हा जवळपास आठ ते सव्वा आठ हजार असा काहीतरी भाव होता सोन्याचा. एक्झॅक्टली आठवत नाही आहे मला, पण आता सोन्याचा भाव तुम्हाला माहिती आहे खूप जास्त झालेला आहे. एक लाख मला वाटते जवळपास पार केलेला आहे. किती आहे आता सोन्याचा भाव मला माहिती नाही आहे, तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. पण जवळपास एक लाख आहे असं मी ऐकलं होतं. तर सोन्याचे इयरिंग्स करायचं आम्ही ठरवलेलं आहे. तर एक यवतमाळचं शॉप आहे पलक ज्वेलर्स म्हणून, गोल्ड शॉप, तिथे आम्ही नेहमी गोल्ड करत असतो. तर तिथे असते आमची भिशी सोन्याची, म्हणजे मंथली अमाऊंट तिथे द्यायची असते आणि दहा अकरा महिने आम्हाला ते अमाऊंट पे करायची असते आणि अक बाराव्या महिन्यामध्ये ते स्वतः आपली जेवढी अमाऊंट असते भिशीची ते भरून आपल्याला एक दागिना करायचा असतो. तर जवळपास आमचं सात ते आठ ग्राम असं बसत होतं आमच्या भिशीमध्ये. आणि काय करावं काही कळत नव्हतं सोन्याचं. तर माझे सोन्याचे आहे सोन्याचा आहे नेकलेस, तर त्याच्यावर मॅचिंग असे माझ्याकडे इयरिंग्स नव्हते, तर तेच करायचं मी ठरवलं होतं. आणि माझ्या बहिणीने सुद्धा ठरवलं, तिलासुद्धा इयरिंग्सच करायचे होते, त्याच्यामुळे दोघीजणी सोबत आलो होतो कानातले करायसाठी. तर तिने कानातले केलेले आहेत, तुम्ही बघितले असेल व्हिडिओमध्ये, तरीसुद्धा मी घरी जाऊन व्यवस्थित अशी डिझाईन दाखवणार. तर हा माझा नेकलेस आहे. आता याच्यावर मॅचिंग आमचे कानातले शोधणं चालू झालेले आहे. तर माझा जो नेकलेस आहे त्याच्यावर छान असे दोन मोर आहे, तर त्याच्यावर मॅचिंग मोर असा करायचा होता मला इयरिंग्स. तर त्यांच्याकडे एकच डिझाईन होती मोराची, ते मला दाखवली. दुसऱ्या अजून त्याच्यावर जे जे मॅच होत होत्या ते सगळे त्यांनी मला इयरिंग्स दाखवले. आणि मी स्वतःचीसुद्धा काही एक डिझाईन नेली होती.
काढून की म्हटलं जर नाही आवडलं तर मला अशी बनवून द्या. तर जी बनवायला टाकायचं म्हटलं तर त्याचा बजेट खूप जात होता, म्हणजे जवळपास सतरा अठरा ग्राममध्ये ते इयरिंग्स जात होते आणि तेवढा माझा बजेटच नव्हता. जेवढी भिशी होती तेवढ्यातच मला इयरिंग्स बनवायचे होते. तर बघा इथे मी भरपूर अशी इयरिंग्स बघत आहे, जे जे मॅच होत आहे, काही ॲड करून काही चेंज करून बघावं म्हणून ते आम्हाला दाखवत होते वेगवेगळ्या प्रकारचे, पण कुठलेच काही आवडले नाही. तुम्हाला कुठले आवडत आहे, कुठली डिझाईन आवडली आहे नक्की सांगा. आणि माझा नेकलेससुद्धा तुम्हाला कसा वाटत आहे ते सुद्धा सांगा. आणि सोबत मी युवेनलासुद्धा आणलं होतं, तो आपला शांत बसून चॉकलेट खाऊन राहिला होता आणि आमची शोधाशोध चालू होते. तर माझ्या बहिणीचे कानातले घेऊन झाले होते, तर तीसुद्धा मला मदत करत होती. तर एक इयरिंग्स मला खूप जास्त आवडले होते. तर म्हणत होते सगळेजण की आधी नेकलेस घालून बघ आणि त्याच्यावरती इयरिंग्स घालून बघ, म्हणजे लक्षात येईल. तर जे मी इयरिंग्स घालून बघितले ते त्याच्यावर परफेक्ट असे मॅच झाले होते आणि खूप सुंदर दिसत होते. मला खूप जास्त आवडले होते. हे आहे ते इयरिंग्स जे माझी बहीण घालून दाखवत आहे. पण तो आम ते इयरिंग्स आमच्या बजेटच्या खूप बाहेर होते, जवळपास चौदा ते पंधरा ग्रॅमचे होते आणि तेवढा आमचा बजेटच नव्हता. सात ते आठ ग्राम आमचं बजेट होता आणि त्याला तोडून मोडून बनवायचं म्हटलं तर त्याचं सगळं लुक गेलं असतं. त्याच्यामुळे हा नाद सोडला. आणि तुमच्यासोबतसुद्धा असं होतं का, तुम्हाला काही सिम्पलसं बनवायचं असतं आणि ते एकदम बजेट हाय होऊन जातो? माझ्यासोबत नेहमी होतं, मला एखादं काही साधंसं घ्यावंसं म्हटलं तर माझा बजेट वाढून जातो. तर असो सगळं सोडून दिलं आणि सेम माझ्या बहिणीसारखेच मी इयरिंग्स घेतलेले आहे, कारण तेच माझ्या नेकलेसवर मॅच होत होते. खूप सारं बघितलं आणि शेवटी तिच्यासारखे इयरिंग्स भेटले दुसरे आणि ते माझ्या नेकलेसवर मॅच होत होते, म्हणून दोघींचे पण ऑलमोस्ट सेम आहे. थोडा फरक आहे, जास्त काही फरक नाही आहे. तिच्या झुमक्यामध्ये आणि माझ्या झुमक्यामध्ये फरक आहे. आणि माझ्या भिशी संदर्भात जर तुम्हाला काही माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये नक्की विश विचारा. आणि या व्हिडिओला आता इथे संपूया, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, thank you for watching.